हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग खूप विशेष असणार आहे, कारण मी माझं दोन वर्षापूर्वीचं जे स्वप्न होतं ते आज मी फायनली, आज नाही म्हणजे आजपासून ह्या आठ दिवसात मी पूर्ण करणार आहे. कारण मी चालली आहे मी चालली आहे केदारनाथला. आणि म्हणजे खरंच खूप मोठं स्वप्न होतं, कारण मी जेव्हा पण विचार करायला कुठेतरी लांब जायचा, देवाला जायचं, कारण मला देवदेव करायला असं फार आवडतं, तर त्यावेळी मी विचार करायची की केदारनाथला मी कधी जाईल. मी आता सकाळी पुण्यावरनं निघाली होती आणि अकरा वाजता मी कल्याणमध्ये पोहोचली. मग तिकडे माझ्या बहिणीकडे गेली आणि आता एक पंधरा वीस मिनिट झालेत मी बांद्रा टर्मिनलला पोहोचली. कारण आमचं जी टूर्स आहे, मी टूरसोबत चालली आहे, ओवी टूर्स म्हणून आहे, तर त्यांच्यासोबत चालली आहे केदारनाथ दर्शनाला, म्हणजे चारधाम करणार आहे, तर तिकडे ओवी टूर्ससोबत चालली आहे. आणि ही आहे ट्रेन आणि माझ्यासोबतच्या आहेत. तर अकरा साडे अकराची ट्रेन आहे, आता वाजलेत अकरा. तर आम्ही सगळे लोक एकत्र येण्याची वाट बघतोय, म्हणजे आमचं थोडंसं शूट वगैरे होईल आणि आम्ही निघू. तर आपला ब्लॉग पूर्ण बघा आणि मी सगळे ब्लॉग टाकणार आहे, म्हणजे एक एक छोटे छोटे पार्ट करून टाकणार आहे. सो तर आता आमचा निघायचा टाइम झाला आहे आणि आम्ही सगळेजणांनी सगळे जे काय जे काय बॅग्स वगैरे होते ते आमच्या सीटवर नेऊन ठेवलंय. आमचं सीट दाखवते कसे आहेत. ए सी डबे असून पण इतके छान नाही आहे. इकडे आमच्या दोघींचं आहे, ते वरती मी झोपणार आहे. इकडे ताई, इथे माझ्या मागे जे आहे ते रोहितचं आहे. कारण आम्ही सगळेजण चौघं आहेत आणि आमच्या पूर्ण टूर्समधनं फक्त आम्ही चौघच ए सी डब्यात आहे आणि इकडे एकाचा असणार आहे, म्हणजे जवळपासच आहे आम्ही. पण फायनली आम्ही बत्तीस तासांच्या प्रवासानंतर ना दिल्ली रेल्वे स्टेशनला पोहोचलोय. म्हणजे एवढा बेकार गेला ना प्रवास, काहीच नाही, पूर्ण एवढं बत्तीस तासांमध्ये आंघोळ नाही, काय नाही काय नाही. जसं परवा रात्री बसलोय तसंच आता उतरलोय. आता सगळे आमच्या टूर्समधले एकत्र येते, कारण ए सी डब्यात ए सी डब्यात फक्त आम्ही चौघच होतो आणि बाकीचे सगळे नॉन ए सी डब्यात आहेत. तर आता ते येतील ते सगळे आणि मग आम्ही एकत्र येऊन मग बाकीचा परत पुढचा प्रवास चालू होणार आहे. तर खूप छान वाटलं इथे पोहोचलोय. तर आता फक्त एकच दिवस झालाय, पण मला असं वाटतंय सात दिवस, आणि इथून पुढे अजून सात दिवस आहे, पण मला असं वाटतंय सात दिवस फिरून झाली आहे आणि फक्त घरी राह जायचं राहिलं, एवढी मी थकली आहे. पण तरी पण मस्त सकाळी फ्रेश झाल्यावर पुढचा प्रवास छान हो अशीच इच्छा. रेल्वे स्टेशन पासनं ही बस केली आहे आणि आमचे बॅग्स वगैरे वरती ठेवल्यात, कारण आतमध्ये जागा होत नाहीये. आणि आम्ही सगळे मागच्या सीटला बसलो, आम्ही चौघं पण, बाकीचे.
आणि आता सकाळचे वाजले सात. थोडीशी गाडीमध्ये झोप घेतली आहे आणि थांबलोय आता ह्या हॉटेलला नाश्त्यासाठी. काय माहिती आवडतं भेटतंय की नाही. तर बाहेर आलं ना की माझ्या माझ्या चॉईसचं मला काही खायलाच भेटत नाही. छान हॉटेल आहे तसं, थांब दाखवते. रुद्रशिवा. मोठा प्रॉब्लेम झाला. आम्ही व्हेज चीज ग्रिल सँडविच सांगायचा तर चीज ग्रिल सँडविच सांगितलं आणि फक्त चीजच आलंय. असं नाही आवडत आम्हाला, व्हेज पाहिजे होतं याच्यात, पण फसलो आम्ही घेताना. एवढे हाय रेट आहे ना, म्हणजे आपल्या इकडं हे सत्तर ऐंशी रुपयाचं असेल, ते डायरेक्ट इकडे दोनशे रुपयाला आहे. आणि एक चीज कॉर्न पिझ्झा मागवला. आणि हे कुठला पराठा आहे?
पनीर पराठा.
आणि हा पनीर पराठा आहे. तर टेस्ट तर खूप छान आहे, म्हणजे मी जास्त काय नाही हे खाल्लंय, याची टेस्ट खूप छान आहे. आता बाकी बघू कसं आहे. मग अशी काय झालं, चीज ग्रिल सँडविचमध्ये फक्त चीज आलेलं, व्हेज काहीच नव्हतं. म्हणून आता आम्ही व्हेज चीज ग्रिल सँडविच मागवलं, तर त्याच्यावर चीजच नाही आलं. आणि क्वांटिटी तर बघा ना कशी. तर आता वाजले दुपारच्या अडीच. आम्ही सकाळी पाच वाजता निघालोय दिल्ली स्टेशनवरनं आणि अजून इथून पुढे तीन ते चार तास आहे असं आम्हाला कळालं. तर सगळ्यांना खूप भूक लागली होती, कारण एकदा नाश्ता केला होता, पण आता बराच वेळ झाला, मग जेवायचं पण होतं, म्हणून मग सगळे थांबले. तर खूप छान लोकेशनला थांबलोय आम्ही. असं खूप छान नेचर इकडे बाहेर. हे व्हेज पुलाव मागितलाय, ही आहे पनीरची भाजी, तिकडे रोटी, हाफ जिरा नाही फुल जिरा राईस, आणि इकडे दाल तडका आहे. ए रोट्या अशा काय असं सगळं जेवण मागवलंय. आता टेस्ट करतो, खूप भूक लागली. छान अशी फ्रेश झाली आहे. आणि इकडे आम्ही नाश्त्याला थांबलो होतो. हे बाहेरून दाखवते लोकेशन. आणि त्याच्या समोरच खूप छान, मी बोलली ना आता मला दिसत नाही कारण फार ऊन आहे, तरी तुम्हाला दाखवते, मस्त वाटते.
इतके डेंजर रस्ते, म्हणजे खाली जर ढसळलं तर खालीच पडल, खतरो के खिलाडी सारखं. व्ह्यू खूप छान आहे पण रोड खूप डेंजर आहे आणि फार ट्रॅफिक पण झालंय बघा. तर फ्रेंड्स आता वाजले सात आणि आम्ही चहा पिण्यासाठी थांबलोय, कारण अजून पण बरंच लांब जायचंय. म्हणजे सगळीकडचे लोकेशन खूप छान आहे, बघण्यासारखे आहेत, पण असं आम्हाला झालं की कधी लोकेशनला पोहोचू. इकडे बघा ते किती छान वाटतंय. काय घेतलं मला? सोडा. आणि मला खूप जास्त प्रमाणात ऍसिडिटी झाली म्हणून मी पिते आता सोडा. आता इथून आम्ही लगेच पाच दहा मिनिटात निघणार आहे ना आपण. आम्ही आता इकडनं लगेच पाच दहा मिनिटामध्ये निघणार आहे, कारण जास्त वेळ लावला तर परत वरती चढायचं आपल्याला वीस बावीस किलोमीटर, तर मग परत पुढचं मॅनेजमेंट बिघडायला नको म्हणून थोडंसं सगळ्यांचं चहा वगैरे झालं की लगेच निघतोय.
दो चाय चाहिए हमको.
हे प्यायचं पाणी नाहीये का रानू? हे प्यायचं पाणी नाहीये. फायनली आम्ही पंधरा तासाच्या प्रवासानंतर न कुठे पोहोचलोय आपण? गुप्तकाशीमध्ये पोहोचलोय. गुप्तकाशीमध्ये पोहोचलोय आणि इकडे आता हॉटेलला स्टे नाही म्हणता येणार, इकडे फ्रेश वगैरे होण्यासाठी आमचं हॉटेल बुक केलं होतं ऑलरेडी, तर तिथे पोहोचलोय. म्हणजे सांगू पण शकत नाही एवढं बेकार हाल आहे. आणि त्यातल्या त्यात दोन दिवसापासून आंघोळ नाही, दोन दिवस नाही पण परवा रात्री आंघोळ करून बसलेलो तेव्हा अजून अजूनपर्यंत आंघोळ नाही केली, म्हटलं दोनच दिवस झाले म्हणायचं. आणि आता इथेच जेवण वगैरे झालं की लगेच इकडनं पायी पायी I think चार किलोमीटर चालायचंय, ते पुढचं आता बघावं लागेल. पण इथे आम्ही पोहोचलोय. गाडीतच पंधरा तासांनी एवढं बेकार हाल झालंय आणि इथून पुढे पंधरा तास चालायचंय आम्हाला. आता पुढे काय हाल होईल काय माहिती. आमच्या बॅग खाली आणायला गेलं होतं पण ते बोलले की डायरेक्ट वरतूनच घ्या. आम्ही आता सेकंड फ्लोअरला उभं आहे आणि इकडनं बॅग घेतोय, जी आहे ती येल्लोवाली माझी. हे हॉटेलचं लोकेशन सुद्धा खूप छान आहे, म्हणजे छान रूम वगैरे पण छान आहे. कारण मला वाटलेलं टूरचं म्हटलं कशा रूम असतील वगैरे, पण म्हणजे छान आहे.
असा आजूबाजूचा एरिया आहे. आता ना खूप उशीर झालाय, मला वाटतं साडे दहा झालेत, म्हणून इतकं क्लिअर नाही दिसणार, पण छान आहे. चला मी रूम पण दाखवते. आता आम्ही चौघी मुलींनी घेतली ही रूम, म्हणजे आमच्या म्हणजे आमच्या ओळखीच्या नाही आहेत त्या दोघी जणी. त्या ताई ताई आणि मी इकडे झोपणार आणि त्या दोघी मुली आहेत त्या पण मैत्रिणी आहेत, तर त्या इकडे झोपणार. आणि असं इकडे सोफा वगैरे, इकडे मिरर छान आहे. शी मी कालपासून तशीच आहे, आंघोळ नाही काय नाही काय नाही. <laughs> आणि इकडे आहे वॉशरूम. वाव क्लीन आहे, नशीब. वा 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 क्लीन आहे. आणि ना इकडे बाहेरचा नजारा बघू चला आपण. अरे अरे वाव मस्त ना, म्हणजे पूर्ण खोल आहे, असं खाली आहे. आता आमचा पूर्ण ओबी टूरचा ग्रुप फ्रेश झाला आणि आता डिनरसाठी खाली आलोय. आता डिनरमध्ये काय काय ते आम्ही बघतो. तर डिनरसाठी आम्हाला फ्लावर आणि कॅप्सिकम आहे का काहीतरी मिक्स आहे, एवढं कळत नाही आहे.
Thank you.
हे वरण आहे, चपाती आहे आणि पापड आहे. इकडे हे काय रानू?
Bundi raita.
Bundi raita आहे. अच्छा ही बुंदी भिजली आहे का, एवढी फुगली? <laughs> बुंदी रायता आहे. आणि इकडे काकडी, टोमॅटो वगैरे सगळं सगळं सगळं. कसं आहे रानू जेवण?
ठीक आहे.
ठीक आहे. तर आता मी झोपेतून उठलोय, म्हणजे आम्ही अकरा ते तीन अशी झोप घेतली आहे आणि आता आम्हाला जायचं आहे गुप्तकाशीवरून सोनप्रयागला. तर तो एक तासाचा प्रवास आहे जवळजवळ. त्याच्यानंतर ना मग केदारनाथचं ट्रेकिंग चालू होणार आहे. तर हा ब्लॉग मी आज इथेच संपवते. म्हणजे आता जो नवीन ब्लॉग असणार किंवा जे पुढचं केदारनाथचं ट्रेकिंग आहे तो पूर्ण नवीन ब्लॉग टाकणार आहे. तर बाय बाय. आणि ह्या आपल्या ब्लॉगला खूप सगळं प्रेम द्या आणि याचा नंतरचा जो ब्लॉग आहे तो नक्की पूर्ण बघा. हा तर पूर्णच बघा विदाऊट स्किप, आणि ह्याचा पुढचा जो येणार आहे प्रत्येक ब्लॉग हा पूर्ण बघा. Thank you, bye bye.